सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
माझे प्रिय बाबा, बाबा आज सेवानिवृत्त होत आहेत. मला त्यांच्याविषयी बरंच बोलायचं आहे. खरं म्हणजे हे एखाद्या काजव्यानं सूर्याविषयी बोलल्यासारखं होईल. बाबांविषयी जसं मला आठवतं तसं बाबा तुम्ही कायम प्रवासात होतात. फक्त आणि फक्त नोकरीच्या मागे पळत होतात. तुम्हाला मी कधी क्वचितच शांत, निवांत, ताणतणावविरहित बघितलंय. पण असो, आता तो सुवर्णदिन आलाय ज्यात तुम्ही आता आईचे आहो, माझे आणि गायत्रीचे बाबा, अमृत आणि अगस्त्यचे आजोबा म्हणून आम्हाला लाभणार आहात. माझ्या बाबांविषयी मारलेल्या गप्पांमधून आणि आजीने सांगितलेल्या गोष्टींमधून मला हे समजलेले माझे बाबा विश्वनाथराव धोंडोपंत अंकुश व कांताबाई विश्वनाथराव अंकुश यांचे हे सातवे आणि सर्वात लहाने अपत्य. तुमचं व्यक्तिमत्व म्हणजे नारळासारखं वरून कठोर आणि आतून खोबऱ्यासारखं. तुमच्या आयुष्यातल्या मार्गक्रमणात गरिबीच्या परिस्थितीतून आजपर्यंत लाभलेली माझ्या दोन्ही आत्या आणि लक्ष्मीकांतराव सोनटक्के व विनायकराव विटेकर हे माझे मामा यांचा मानसिक, सामाजिक, आर्थिक आधार यामुळे आपलं कुटुंब इथपर्यंत आलेलं आहे. मी त्यांच्या कायम ऋणात राहू इच्छितो. बाबा, तुमचा जन्म दिनांक दहा जुलै एकोणीसशे सहासष्ट रोजी मिशन हॉस्पिटल, जालना येथे झाला. पूर्व प्राथमिक शिक्षण भोकरदन येथे अंगणवाडीत झालं. त्या अंगणवाडीत तुम्हाला सोडण्यासाठी आलेल्या मंगल आत्याच्या मागे मंगल म्हणून पळत जाणारे तुम्ही पुढे त्याच तालुक्याच्या सर्व अंगणवाड्यांचे प्रमुख अधिकारी झालात. तुमचं इयत्ता पहिली ते चौथीचं प्राथमिक शिक्षण नगर परिषदेच्या प्राथमिक शाळेत नूतन कॉलनी, औरंगाबाद येथे झालं. त्या काळातले गरिबीचे चटके ऐकून हृदय पिळवटून निघतं. त्यावेळी माझे आजोबा पोलीस खात्यातून निलंबित होते. घरमालकाचे भाडे थकले म्हणून त्याने लाईट, नळाचं पाणी एवढंच काय शौचालयाचा वापरसुद्धा बंद केला होता. त्यावेळी तुमच्या मावशी शांताबाई सुतवणे यांनी कुटुंबाला मोलाचा आधार दिला. अगदी लोकांचे जुने कपडे मागून गोळा करून ते तुम्हा भावंडांना घालायला दिले. बाबा, तुम्ही असं सांगतात की बऱ्याचदा जेवायला मिळतं म्हणून आम्ही मावशीकडे बेगमपुऱ्यात जायचो. तुमच्या चौथीचं पुस्तक घेण्यासाठी मंगल आत्याने तिचा पितळाचा डबा मोडला होता.
पण त्या परिस्थितीत सुद्धा तुमचं वाचनाचं वेड तुम्ही जोपासलं. इयत्ता तिसरीतच तुम्ही सात हिंदुस्थानी हे हिंदी उपन्यास वाचून काढलं होतं. पुढे एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये इयत्ता पाचवीला आपल्या मूळ गावी म्हणजे आंबेलोळला तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश घेतला आणि इथेच ग्रामदेवतेच्या कृपेने सरस्वतीचा वरदहस्त तुम्हाला लाभला. एक हुशार विद्यार्थी म्हणून तुमची ओळख निर्माण झाली. पाचवीपासून नववीपर्यंत तुम्ही वर्गात पहिले आलात. एवढंच नाही तर सहशालेय उपक्रमात सुद्धा तुम्ही अग्रेसर होतात. वक्तृत्व स्पर्धेत पहिलं आल्याबद्दल मिळालेलं रेन अँड मार्टिनचं इंग्रजी व्याकरणाचं पुस्तक माझ्याकडे आजही सांभाळून ठेवलेलं आहे. तुमच्या शालेय जीवनात Marakwad sir, Kulkarni sir, Chavan sir, Inamdar sir या हरहुन्नरी शिक्षकांनी आपल्या व्यक्तिमत्वाला पैलू पाडले. दरम्यान वडिलांचा वाढलेला दम्याचा आजार, गरिबीची परिस्थिती यामुळे तुम्ही दहावीची फीसुद्धा भरू शकत नव्हता. त्यावेळी तुमचे लहाने काका, माझे आजोबा बन्सीधरराव अंकुश यांनी ती भरली. तुम्ही उत्तम गुणांनी दहावी उत्तीर्ण झाला. कुटुंबाची स्थिती बदलणार याची चाहूल लागल्याने सर्वजण आनंदी झाले. त्यासाठी माझ्या आत्याने औरंगाबादवरून पेढे आणले होते. दहावी झाली, आता पुढे काय? सुलभा आत्या, प्रमिला आत्या सोबत तुम्ही डी एड करण्याचा निर्णय घेतला. तीन फॉर्मपुरत्या पैशांची कशीबशी तजबीज करून ते फॉर्म आणण्यासाठी माझ्या नाना काकांनी म्हणजेच प्रकाशराव अंकुश यांनी आंबेलोळ ते औरंगाबाद हा येण्या जाण्याचा प्रवास पायी केला. बाबा, जर नाना काका त्या दिवशी पायी चालले नसते तर आज तुम्ही साहेब झाला नसता. नववीच्या वर्गात पहिले आल्यामुळे त्या काळी मिळणाऱ्या रियायती शिष्यवृत्तीतून तुम्ही तुमची डी एडची फी भरली. पैठणला डी एड प्रथम वर्ष सुरू असताना कुटुंबाला सोडून राहण्याची सवय नसल्यामुळे तुम्ही डी एड सोडण्याचा निर्णय घेतला. पण त्यावेळी तुमचे काका भास्करराव कुलकर्णी हे शिक्षण उपसंचालक कार्यालयात अधीक्षक होते. त्यांनी बोलवून तुम्हाला सांगितलं, अरे बाबा, एवढे सहा महिने काढ, मग मी तुझी औरंगाबादला बदली करून घेतो. पुढे शिक्षकांच्या खूप जागा निघणार आहेत. आणि हे शब्द तुमच्या आयुष्याची नांदी ठरले. तुमचं दुसरं वर्ष तुम्ही शिशुविकास कॉलेजला पूर्ण केलं. त्याच काळात चांगली पुस्तकं, चांगलं संगीत, चांगले चित्रपट याचे ज्ञान माझ्या आत्याचे दीर व तुमचे मित्र कैलासवासी दिनेश विटेकर यांच्या सहवासाने लाभलं. त्या काळात औरंगपुऱ्यातील बलवंत वाचनालय हे जणू तुमचं माहेरघरच झालं होतं. एकोणावीसशे शहाऐंशीला तुम्ही बी एला सरस्वती भुवन महाविद्यालयात प्रवेश घेतला. तेथे तुम्हाला doctor Shyam Kadam, Pradeep Rode sir, Sanjay Kulkarni साहेब, संजय जाधव सर यांच्यासारखे अनेक जीवाभावाचे मित्र भेटले आणि त्यांच्या सहवासातून तुम्ही घडत गेलात.
बी ए प्रथम वर्षाला असतानाच एकोणीसशे शहाऐंशीमध्ये तुम्ही सहशिक्षक म्हणून उखळी तांडा, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथे रुजू झालात. तेव्हा तुम्ही सुलभा आत्याकडेच राहायचात आणि तिच्या सासूबाई तुम्हाला यथासांग डबा कशा करून द्यायच्या याबद्दल तुम्ही अनेकदा सांगितले. कुटुंबापासून दूर राहणं हे मुळी तुमच्या प्रकृतीला न मानवणारी गोष्ट. म्हणून तुम्ही एकोणावीसशे सत्त्याऐंशीला दरखवाडी, तालुका जिल्हा औरंगाबाद येथे सहशिक्षक म्हणून पुन्हा रुजू झाला. एकोणावीसशे एकोणनव्वदपासून मंगरूळ केंद्र करमाड, तालुका जिल्हा औरंगाबाद येथे कार्यरत असताना एकोणावीसशे एक्क्याण्णवला तुमचे दोनाचे चार हात झाले. माझ्या आईबाबांच्या वैवाहिक जीवनाला सुरुवात झाली. एकोणावीसशे ब्याण्णवला दोघांमध्ये मी तिसरा आलो. बाबा, त्यावेळी आपली खोली खूप लहान होती. मला तुम्हाला मोठा झोका देता येत नव्हता, म्हणून दोरी हातात घेऊन तुम्ही रात्र रात्र उभे राहून मला झोका द्यायचा. उन्हाळ्याचा मला खूप त्रास व्हायचा, म्हणून माझ्या झोळीला ओला कपडा तुम्ही बांधायचे आणि रात्र रात्र तो वाळला की तो ओला करायचे. हात दुखेपर्यंत माझी घुटी उगाळली बाबा तुम्ही. एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली विजू शेळके यांच्या मार्गदर्शनाने तुम्ही शिक्षण विभागात विस्तार अधिकारी म्हणून आष्टी, जिल्हा बीड येथे रुजू झाला. नंतर मात्र तुम्ही माझ्या वाट्याला खूप कमी आलात बाबा. आणि नंतर सुरू झाला तो बदल्यांचा प्रवास. विस्तार अधिकारी म्हणून वैजापूर, पैठण, औरंगाबाद अशा वेगवेगळ्या पंचायत समित्यांमधून हा प्रवास होत होता. दरम्यानच्या काळातच तुमचा संसार एका खोलीतून सहा खोल्यांच्या घरात स्थिरावला. या कालावधीत महाजन साहेब, पुंगळे साहेब, वाणी साहेब, ढाकणे साहेब यांच्याशी निर्माण झालेले ऋणानुबंध आज तागायत कायम आहेत. दोन हजार आठला तुम्ही बालविकास प्रकल्प अधिकारी पदावर जिल्हा नांदेड येथे पदोन्नत झाला. तेथे उपमुख्य कार्यकारी अधिकारी कुंभार साहेब व तत्कालीन मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या भक्कम पाठिंब्यामुळे दोन हजार नऊला आपण कन्नड येथे बदली करून आलात. त्यानंतर भोकरदन, नेवासा आणि तिथून नाथांच्या भूमीत पैठणला आपण कार्यरत असताना तुम्ही जिल्हा व महिला बालविकास अधिकारी धाराशिव येथे वर्ग एक पदावर पदोन्नत झालात. या सगळ्या काळात आपण I S O केलेल्या अंगणवाड्या, रोखलेले बालविवाह, अनेक गरजू मुलींचे तुम्ही स्वीकारलेले शैक्षणिक पालकत्व तुमच्या सहृदयतेचे दर्शन घडवते. बाबा, परमेश्वर कृपेने एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी प्राथमिक शिक्षक ते वर्ग एक अधिकारी अशी निष्कलंक सेवा देऊन सर्वांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने तुम्ही सेवानिवृत्त होत आहात. तुमचा पुढचा काळ आरोग्य संपन्न, कुटुंबासोबत, नातवांसोबत आनंदात जावं, हीच आई जगदंबेचरणी प्रार्थना.